भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भिवापूर येथील जिल्हा परिषद शाळेत भारतीय जनता पार्टी निष्ठावंत ग्रुपच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शालेय बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत प्रेरणा दिली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासात मदत करणे हीच आमची खरी साधना आहे, असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोदीजींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून त्यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात माजी अध्यक्ष भाजपा भिवापूर विवेक ठाकरे, किशोर पारवे, अविनाश चिमुरकर, शेखर शेटे, लक्ष्मीनारायण कचवाह, जयप्रकाश बोराडे, श्रावण वाघमारे, रमेशजी नागपुरे, किशोर चव्हाण, महादेव नंदनवार, रेवाशंकर वाडाई, अनिल भोयर, किशोर पुरी, सोहेल हटवार, मयूर वाघमारे, प्रशांत जांभूळकर, जय शेंडेकर, लीलाधर भजभुजे, संजय गुप्ता, प्रमोद रघुसे, नानू कटरा, भागेराव ढोणे, अमन सोनकुसरे, सुधाकर बोरकुटे, आशू मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत झाली असून पंतप्रधान मोदीचा वाढदिवस सेवा आणि समाजकार्याच्या माध्यमातून साजरा झाल्याचा आनंद व्यक्त करण्यात आला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.